आता घालते मी हँडग्लोव्ज आणि ठोकायला जाते होल पाडायला. चलो, कमॉन. मी हँडग्लोव्ज घातल्याशिवाय ना मला जमणार नाही, कारण की काय होते माहिती आहे, माझ्या हाताचं ना असे ना फोडही येतात हाताना आणि ते हात ना असे सटकतात. कोण काही पकडलं ना हातामध्ये तर हातातून काही असं म्हणजे पकडताच येत नाही. हाताला तो शिसवपणा येतो ना, तसाही येतो आहे. आणि ते हाताला असं कोणती गोष्ट पकडली ना की हात निश्चय असे शिवलतात, जसे काही वेगळेच होतात. मग त्याच्यामुळे मला हँडग्लोव्ज घालायला लागते. होते ना त्यावेळी कल येते, म्हणजे दुखतात, मग त्याच्यामुळे मी हँडग्लोव्ज घालते. वाल लावणं आणि माझं आहे वालांना होल पाडणं. आता हे वाल दाखव. हे बघा, हे वाल मागट्या झालेले आहेत, म्हणजे मोठे मोठे वाल लावतो, पण ते आता थोडे बारीक आहेत, कारण की आम्ही वाल अर्धे खाल्ले आहेत, अर्धे वाल लावायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत वाल. परत एकदा जेवढे होल पाडायचे आहेत ना वाल टाकण्यासाठी ते होल पाडून घेते. पूर्व साईड आणि इकडून आमच्याकडनं सूर्य उगवतो आणि ही आहे पश्चिम साईड, इकडून अस्तंगाला जातो सूर्य. आणि आमच्या इथे रेषा आखल्या जातात, कारण की होल पाडले ना वाल टाकण्यासाठी तर समजायला पाहिजे आपण कुठे होल पाडले, कुठे टाकलेत वाल ह्याच्यासाठी. अशी रामाची रेष, लक्ष्मणाची रेष आखली जाते आणि मग तिथे वालांचे होल पाडले जातात, हे लक्ष्मणची रेष पाडून. आणि ओली जमीन असल्यामुळे पटापट होल पाडून होतात. मी बसले हे सगळं सांगण्यासाठी गाडीच्या गॅपमध्ये. पहिला जॉब आहे ना तो मी सोडणार आहे, कारण की खूप हार्डली काम जातोय तो, मला सगळ्या गोष्टी करता नाहीत. आणि जिथून मला इंटरव्ह्यूसाठी कॉलिंग आला ना तो जोधपूर आहे. जोधपूरमध्ये एअरपोर्टवर मला काम आहे आणि तोही कम्प्युटर बेसिकवर आहे आणि पेमेंटही छान आहे. पेमेंट बघायला गेलं तर असं वाटते नाही मला नाही सोडायचं, पण आता बघते, खूप लांब आहे, ओडिसाच्याही पुढे जोधपूर आहे. ह्या तल्यामधनं थोडं पाणी घेऊन जाते, कारण की झाडांना पाणी पाहिजे. वाजले 6:30 आणि आता आम्ही झाडं लावतोय.
आता आम्ही लावले दुधी, कारली, शिराली लावतोय. इथे सगळीकडे पण लावलीत पूर्ण इथपर्यंत. दुधी लावलाय, तिथे शिराला लावलाय, इथे पण शिराला आहे, हा पण शिरालाच आहे. आणि दुधी आणि कारली आणि टरबूज लावलेत. हे सगळे टरबूजांचे आहेत तिकडे पुढे झाडं. हा टरबूज आहे, हा टरबूज आहे, हा टरबूज आहे. इथे पूर्ण टरबूजच लावलेत. आणि हा मागे झाड दिसतोय, हा झाड आहे लिंबाचा, कडुलिंबाचा झाड आहे. आणि त्याच्या मागे झाड आहे तो आसनीचा झाड आहे. त्याला खूप फळं लागलेली आहेत, छोटी छोटी फळं लागलेली आहेत. हा जो झाड आहे ते मावे लावण्यासाठी खड्डा खणतोय. हे फक्त दोनच लावायचे राहिलेत, बाकीचे सर्व झालेत. हा इथे लागेल आणि हा इथे लागेल. तुम्हाला आता दिसणार नाही आहे कारण की माहिती आहे संध्याकाळ झाले, म्हणजे 6:30 वाजलेत आणि इथे पूर्ण कालोख होत आलाय. आता हा लावून घेणार आहोत आणि मग तो झाला की हा एक की नंतर घरात जाणार आहोत, कारण की थंडी पण भरपूर पडायला लागली एवढी ना की इथे काफायला झाला, एवढी थंडी लागते. अभी हे लगाएंगे, अभी ये लगाएंगे झाड. आता ही दुधीची वेल झाली ना लावून की हा कारला लावून घ्यायचा आहे. इथे साईडला मातीची भरणी करायला लागते ना, ते याप्रमाणे केले ना की चांगलं असते बोलतात. आणि खाली ना याच्या गवत बिवत नाही टाकलेला, गवत नाही तर लाकडं नाही तर पाला पाचोला टाकला तर अजून भारी होते. याच्यामध्ये काही नाही टाकलेलं. आता सनसाईट झालेला आहे. हा लास्ट राहिलाय कारला लावायचा. हा आहे आमच्या इथला व्ह्यू आणि मी वरून काढलाय टेरेसवरून. इथून एकदम सीन एवढा भारी वाटत आणि वरून पेनही दिसतोय आणि कर्नाला किल्लाही दिसतोय वरून. हा इथे दिसतोय ना झेंडा आणि कलस, तिथे शत्रेश्वराचं मंदिर आहे शंकराचा. इथे डोंगराच्या वरून गेले ना तर वरून कर्नाला किल्लाही दिसतोय, त्याच्या पलीकडे आहे आणि इथून पेनही दिसतोय. वरून सगळं व्ह्यू दिसते, एवढा भारी वाटतो ना झक्कास. मी एकदा जाणार आहे तिकडे, तुम्हाला दाखवेन. आमच्या तिन्ही साईडून डोंगर आहेत आणि त्यामध्ये आमचं घर आहे. आणि हा आहे केलीचा झाड. संध्याकाळी सनसाईट झाला आणि आई पेंडा टाकते, तेवढी जागा जाळून घेते. इथे सर्व जागा जाळून घेते कारण की इथे नंतर भाज्या लावायच्या आहेत, म्हणजे भाज्या जमीन जाळली ना की तिथे भाज्या चांगल्या लागतात. भाजी लावा नाही तर वाल लावा, कोणतीही गोष्ट जाळली ना जमीन की तिथे भाज्या नाही तर कोणतीही गोष्ट चांगलीच होते. आणि इथे आहे वाघरेश्वर मंदिर. आता तो झेंडा दिसत नाही कारण की खूप झाडं आता मोठी झालेली आहेत, उन्हाळी दिसतो झेंडावरून. मी जास्त वेफर नाही तर फराळ बनवत असते. हा वरून दिसतो हा केलीचा झाड आमच्या दाराजवळ. हा आहे निरगिलीचा झाड आणि निरगिलीच्या झाडावर मोगऱ्याच्या कळ्यावरती भरपूर लागल्या. तिथे ह्या दोन दिसतात ह्या मोगऱ्याच्या कळ्या आहेत. मोगऱ्याचा फुल असतो ना त्या कळ्यात. आणि हा झाड पूर्णपणे मोगऱ्याने भरतो आणि भरला नाही की संध्याकाळी एवढा भारी स्मेल येतो ना, एवढा भारी वाटतो ना, तर बाहेर राहावं नाही तर खिडकीत राहावं, एवढे भारी स्मेलिंगमध्ये पूर्ण एवढा भाग भरतो, एवढा स्मेल छान येतो या मोगऱ्याच्या फुलाचा. जी व्हिडिओ बनवते मी सेकंड डेची बनवते आणि I video आवडल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट्स करूनही सांगायला विसरू नका. आज जी व्हिडिओ बनवते मी सेकंड डेची बनवते आणि I video आवडल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट्स करायलाही विसरू नका.